Hey, hi, hello everyone. So welcome back to my YouTube channel Sonali's Family Vlogs. So आता मी निघाली आहे पनवेलला जायला आणि थोड्याच वेळात जेव्हा मी पनवेलला जाईल तेव्हा या व्लॉगची प्रॉपर सुरुवात करेन आणि तेव्हा तुम्हाला कळेलच की आम्ही कुठे चाललेलो आहोत. सो आता मी फायनली पनवेलमध्ये पोहोचली आणि आता थोड्याच वेळात मी घरी पोहोचते आहे. So stay tuned for it. बोल, गुड मॉर्निंग बोल. Good morning. Bye, hi कर, hi. Hello everyone, good morning and welcome back to my YouTube channel Sonali's Family Vlogs. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेत आहात. सो आपल्या नवीन व्लॉगची सुरुवात झालेली आहे, त्याचबरोबर नवीन वर्षाची सुद्धा सुरुवात झाली आहे काही दिवसा अगोदरच. सो नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. येणारं नवीन वर्ष तुमच्यासाठी आरोग्यदायी, सुखाचं आणि भरभराटीचं जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. सो मी आली आहे रात्री पनवेलला आणि पनवेलला येण्याचा प्लॅन असा होता की आम्ही आमच्या कुलदैवताच्या दर्शनासाठी निघत आहोत पूर्ण फॅमिली. बऱ्याच वर्षानंतर आम्ही निघालो आहोत कुलदैवताच्या दर्शनासाठी आणि ऑफकोर्स तुम्हीसुद्धा ही जर्नी एन्जॉय करणार आहात आमच्यासोबत. तुम्हीसुद्धा व्हर्च्युअली आमच्यासोबत दर्शन घेणार आहात आमच्या देवाचं. सो चला तर मग पुढे कंटिन्यू करा हा व्लॉग, म्हणजे तुम्हाला कळेल आम्ही कुठे कुठे जातोय आणि काय काय मजा मस्ती करतोय.
सोना डार्लिंग.
सो हे जे समोर तुम्ही पाहताय ते आहे आमच्या कुलदेवताचं मंदिर, जे आहे म्हसवडमध्ये. सो आमचा पहिला स्टॉप होता म्हसवडला, जिथे आम्ही पूर्ण फॅमिली मिळून आमच्या कुलदेवताचं दर्शन घेतलं, नैवेद्य वगैरे दाखवले आणि अजिबात गर्दी नसल्यामुळे दर्शन खूप छान प्रकारे झालं आणि आमचा जो मुक्काम होता तो पहिल्या दिवशी म्हसवडला झाला. सेकंड डे आम्ही निघालो देवीच्या दर्शनासाठी, म्हणजे जोगेश्वरी देवीच्या दर्शनासाठी, त्याचबरोबर भोजलिंग मंदिराकडे, जे की म्हसवडपासून हार्डली 15-20 किलोमीटर्सच्या अंतरावरती आहे. आणि तिथे आमच्या आईंनी म्हणजेच माझ्या सासूबाईंनी काही नवस केला होता काही वर्षांपूर्वी, जो आम्हाला फेडायचा होता, त्यामुळे आम्ही जत्रा करणार होतो. आणि कंप्लीट फॅमिली म्हणजे आमच्या 4 गाड्या होत्या. 4 गाड्यांमध्ये आम्ही एकूण 22 ते 23 जणं होतो आणि एकदम छान सगळी चव्हाण फॅमिली एकत्र होती, त्यामुळे खूप मजा आली. ह्या एंटायर पूर्ण जो काही आमचा देवदर्शनाचे काही 4-5 दिवस होते ते आम्ही खूप छान एन्जॉय केले. देवदर्शनसुद्धा खूप छान झाली. सो हे जे तुम्ही समोर पाहताय ते आहे भोजलिंग मंदिर आणि इथे आम्ही आता सगळे सर्वात आधी दर्शन घेतलं आणि त्यानंतर आमचा जो कार्यक्रम होता जत्रेचा तो आम्ही सुरू केला. सो जत्रेच्या कार्यक्रमामध्ये स्पेशली नॉनव्हेजचं जेवण केलं जातं.
सो मग आम्ही सगळे तयारीला लागलो. सो फायनली स्वयंपाकाची सगळी तयारी आम्ही सगळ्या लेडीज मिळून करत होतो आणि खूपच छान अमेझिंग एक्सपिरियन्स होता. एकतर चुलीवरचं जेवण खूप वर्षानंतर खायला मिळणार होतं, त्याचबरोबर पूर्ण फॅमिली जेव्हा तुम्ही एकत्र असता आणि जेव्हा असे मोमेंट्स तुम्ही एकत्र स्पेंड करता तर ते खरंच अविस्मरणीय क्षण असतात तुमच्या आयुष्यातले. अशा गोष्टी हार्डली आपल्या आयुष्यामध्ये होतात. आपण रोज तर बऱ्याच गोष्टी एन्जॉय करत असतो, मोठमोठ्या हॉटेल्सला जाऊन तर आपण नेहमीच जेवत असतो, पण एकत्र फॅमिलीसोबत हे छोटे छोटे क्षण जे आहेत ते अनुभवणं खरंच खूप छान आणि आनंददायी असतं. So finally the day comes to an end आणि आमचा वरचा जो कार्यक्रम होता भोजलिंग मंदिराच्या इथला तो सगळा आटपून, जेवण वगैरे आटपून आता आम्ही निघालो होतो टुवर्ड्स पंढरपूर. पांडुरंगाचं दर्शन घेण्याची आज सगळ्यांनाच लागली होती. बऱ्याच वर्षानंतर पंढरपूरला जाण्याचा योग आला होता आणि आता आम्ही निघालो होतो टुवर्ड्स पंढरपूर. सो साधारण 11 साडेअकरा वाजता आम्ही पंढरपूरमध्ये पोहोचलो. त्यानंतर आमची जी राहण्याची व्यवस्था आम्ही केली होती ती होती पंढरपूरमध्ये भक्तनिवास येथे. सो इन केस जर तुम्ही खूप मोठी फॅमिली किंवा तुमचा जर खूप मोठा ग्रुप असेल आणि तुम्हाला पंढरपूरला जायचं असेल राहण्यासाठी तर तुम्ही नक्की भक्तनिवास ट्राय करू शकता. खूप मोठे मोठे रूम्स आहेत, क्लिनिंग खूप छान आणि बाहेरचा आउटर पोर्शन तुम्ही पाहू शकता. खूप छान पद्धतीने त्यांनी बांधकाम केलेलं आहे, उत्कृष्टरित्या मेंटेन केलेलं आहे.
असं टाइमपास करत आहोत.
Good morning. So finally the new day has started आणि खूप छान प्रसन्नतेने नवीन दिवसाची सुरुवात झाली. आम्ही इथे सगळे रेडी झालेलो आहोत, आमचा ब्रेकफास्ट झाला आणि आता आम्ही निघालेलो आहोत पांडुरंगाच्या दर्शनासाठी. सो भक्तनिवासपासून मंदिराचा डिस्टन्स जे आहे ते साधारण 10-15 मिनिट्सच्या अंतरावरती आहे. सो तुम्ही तुमची गाडी घेऊन जाऊ शकता आणि तिथे पार्क करू शकता. ड्यू टू सिक्युरिटी रिझन्स मंदिरामध्ये कुठेही फोटोशूट करणं किंवा व्हिडिओ शूट करणं अलाउड नाही आहे. सो मला काही ग्लिम्सेस तिथे शूट करता आले नाही, बट जेव्हा आम्ही नदीकिनारी गेलो चंद्रभागेच्या तीरी, तिथे मी काही ग्लिम्सेस शूट करण्याचा प्रयत्न केला. तिथे खाली आल्यानंतर आम्ही पुंडलिकाचं दर्शन घेतलं. चंद्रभागेमध्ये आम्ही हातपाय वगैरे धुतले आणि त्यानंतर आम्हाला असं समजलं की तिथे महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. आणि सगळ्यात छान गोष्ट म्हणजे हा जो महाप्रसादाचं वाटप सुरू होतं ते माझ्या मिस्टरांच्या हाताने झालं. त्यामुळे आम्ही खरंच खूप ब्लेस्ड फील करत होतो. एवढा छान अनुभव पांडुरंगाने आम्हाला आमच्या आयुष्यात दिला, त्याबद्दल खरंच मी खूप ब्लेस्ड आणि ग्रेटफुल आहे. सो फायनली विठू माऊलीचं दर्शन घेऊन आता आम्ही आमचा पुढचा प्रवास सुरू करतो आहे आणि आता आम्ही निघालेलो आहोत टुवर्ड्स गाणगापूर. आणि गाणगापूरमध्ये श्री दत्तगुरू महाराजांचं जे मंदिर आहे तिथे आम्ही दर्शनासाठी निघालेलो आहोत. सो जेव्हा पण आपण जनरली तुळजापूर, पंढरपूर ह्या साईडला जेव्हा दर्शनासाठी येतो तेव्हा गाणगापूरला बरेच लोकं जातात आणि गेलंच पाहिजे मला असं वाटतं. अगदी पुरातन काळापासून हे जे श्री दत्तगुरूंचं मंदिर आहे ते गाणगापूर येथे आहे आणि खरंच खूप छान आणि प्रसन्न वातावरण असतं तिथे. सो चला तर मग आमच्यासोबत तुम्हीसुद्धा श्री दत्तगुरू महाराजांचं दर्शन घ्या आणि त्याचबरोबर आमचा जो प्रवास आहे तो एन्जॉय करा.
श्री दत्तगुरूंचं दर्शन घेतल्यानंतर आमचं जे पुढचं देवदर्शन होतं ते होतं अक्कलकोटला श्री स्वामी समर्थांचं. सो स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन आमचं खूप छान झालं आणि मंदिरामध्ये खरोखरच तुम्हाला एक पॉझिटिव्ह व्हायब्रेशन्स जाणवतात. हे फक्त सांगून नाही, तर तुम्ही जेव्हा प्रत्यक्ष त्या मंदिरामध्ये जाल तेव्हा तुम्ही हे फील करू शकता. सो नक्की जर तुम्हाला कधी चान्स मिळाला तर अक्कलकोटला श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मठामध्ये नक्की व्हिजिट करा आणि नक्की त्यांचं दर्शन घ्या. सो फायनली आता आमचं इथलं दर्शन झालेलं आहे आणि आता आमचा पुढचा प्रवास सुरू झाला आहे. सो आता आम्ही पोचलेलो आहोत तुळजापूरला तुळजाईच्या दर्शनासाठी. सो तुम्ही समोर पाहताय हे जे प्रवेशद्वार आहे तिथे किती सुंदर पद्धतीने देवीची जी कलाकृती आहे, देवीचे विविध जे आकार आहेत ते लायटिंग्ज तिथे संध्याकाळी होतात आणि ते प्रवेशद्वार आहे ते इतकं सुरेख दिसतं. इनफॅक्ट मी संध्याकाळचे सुद्धा काही ग्लिम्सेस घेतलेले आहेत, ते तुम्हाला पुढे दिसतीलच व्लॉगमध्ये. सो आम्ही जेव्हा गेलो तेव्हा तिथे पालखी सुरू होती. सो ते सुद्धा आम्हाला अनुभवायला मिळालं आणि खरोखरच खूप छान वाटलं. अगदी 15 ते 20 मिनिटातच आमचं दर्शन झालं, त्यामुळे गर्दी नव्हती. खूप छान आणि व्यवस्थित दर्शन घेता आलं. सो फायनली आता आमचं दर्शन झालेलं आहे आणि आम्ही मंदिराला जेव्हा प्रदक्षिणा घालत होतो तेव्हा समोरच पालखी होती.
आई तुळजा भवानी आई, आई तुळजा भवानी, आई तुळ.
सो इथे आमचा महिला मंडळाचा सुरू होता हळदी कुंकू समारंभ. ज्या दिवशी आम्ही तुळजापूरमध्ये होतो त्या दिवशी होती संक्रांत. संक्रांत म्हणजे ऑफकोर्स सौभाग्याचा सण आणि हळदी कुंकवाशिवाय तर तो सण पूर्ण होऊच शकत नाही. त्यामुळे आम्ही मंदिरातून दर्शन घेऊन आल्यानंतर फटाफट एकमेकांना हळदी कुंकू लावलं आणि हा सण छोट्याशा पद्धतीने आईच्या मंदिरात सेलिब्रेट केला. सो तुळजापूरचं छानपैकी दर्शन घेतल्यानंतर पुढे आम्ही गेलो येडेश्वरी देवीच्या दर्शनासाठी. तिथे मी जास्त काही शूट केलं नाही, कारण प्रवासामुळे ऑलरेडी आम्ही खूप थकलो होतो आणि ऑलरेडी 4-5 दिवस झाले होते आम्ही कंटिन्युअस गाडीमध्ये होतो, त्यामुळे मला जास्त काही तिथे शूट करता आलं नाही. सो विथ this finally आमची चव्हाण फॅमिलीची देवदर्शनाची ट्रिप होती that comes to an end. मध्ये आम्ही टेंभुर्णीला जेवणासाठी थांबलो, जिथे मस्त नॉनव्हेजवरती सगळ्यांनी ताव मारलेला आहे. पोटभर जेवलो आणि पुढे आमचा परतीचा प्रवास आम्ही सुरू केलेला. सो 4-5 दिवस एकत्र 20-22 जणं पूर्ण फॅमिली एकत्र होतो. खूप छान वाटलं, खूप छान टाईम स्पेंड केला आम्ही. देवदर्शन तर ऑफकोर्स सगळ्यांचंच खूप छान झालं, पण त्याचबरोबर आम्ही ज्या मेमरीज एकत्र क्रिएट केल्या त्या आमच्यासाठी आयुष्यभरासाठी खूप मौल्यवान गोष्ट बनली आहे आणि नक्कीच त्या आयुष्यभरासाठी आमच्यासोबत असतील. I just hope तुम्हीसुद्धा तुमच्या फॅमिलीसोबत, तुमच्या लव्ड वनसोबत असाच टाईम स्पेंड करत असाल आणि नसाल करत तर प्लीज करा. आयुष्यामध्ये काही नाही आहे, आयुष्यातल्या नेक्स्ट मोमेंटला काय होईल आपल्याला माहीत नाही आहे. त्यामुळे तुमचं पूर्ण लाईफ आपण ज्या फॅमिलीसोबत असतो त्या फॅमिलीला वेळ द्या, त्यांना टाईम द्या आणि त्यांच्यासोबत अशा मेमरीज क्रिएट करा. नक्कीच त्यातून जो आनंद मिळतो त्याच्यासारखा दुसरा आनंद ह्या जगात कोणताच नाही आहे. सो चला तर मग ह्याच नोटवरती आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. भेटूयात लवकरच आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. Till then bye, take care and always remember to love your family.